तर आज आपण बनवतो आहे डाळ घालून शेपूची भाजी. ही भाजी खूप आरोग्यासाठी अशी फायदेशीर आहे आणि खाण्यासाठी सुद्धा स्वादिष्ट अशी लागते. तर चला साध्या सोप्या पद्धतीत लगेच कशी बनवता येईल आपल्याला शेपूची भाजी ती लगेच बघूया. Let's go. तर आज आपण बनवू शेपूची भाजी. हिला शूपसुद्धा म्हणतात. ही भाजी मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. आणि आता ही शेपूची भाजी मी इथे तीन ते चार जणांसाठी बनवत आहे, म्हणून मी एकच जुडी इथे घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त ही भाजी बनवायची असेल म्हणजे जास्त जणांसाठी तर तुम्ही दोन जुड्या घ्या, म्हणजे ती बरोबर परफेक्ट असं माप होईल. आपण आता इथे बनवू तीन ते चार जणांसाठी ही भाजी. आता हिला आपल्याला अशी निवडून घ्यायची आहे. निवडायची आहे म्हणजे हे जे खालचं तिचं देठ असते ते थोडं जाडसर असते, ते आपण काढून घेऊ. आणि ह्या ह्या अशा प्रकारे. आणि ह्या ज्या वरच्या काड्या आहेत त्या खाण्यासाठी सुद्धा स्वादिष्ट आहेत आणि खूप अशा पौष्टिकसुद्धा असतात. आणि आता हे बघा, आपण ही भाजी सर्व अशी निवडून घेतली मस्तपैकी. आणि आता निवडल्याच्या नंतर हिला आपण अशी बारीक अशी कापून घ्यायची आहे. तर तो बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तिला आपण अशी कापून घेऊ व्यवस्थित. अशी ही सर्व भाजी कापायची आहे अशा प्रकारे. आता ही सर्व भाजी आपण मस्तपैकी कापल्यानंतर हे बघा, तर आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या भाजीला आता आपल्याला स्वच्छ अशी तीन ते चार पाण्याने धुवायची आहे, म्हणजे तिला अशी माती लागलेली असते ती निघून जाईल. आणि प्लीज जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी छान गरम होऊ द्यायचं. आणि आता ही आहे अर्धी वाटी तुरीची डाळ. तर ही तुरीची डाळ आपण दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊ. तर तुरीची डाळ दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतल्यावरती हे बघा, पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि हे गरम पाण्यामध्ये आपल्याला ही तुरीची डाळ टाकायची आहे शिजण्यासाठी. आपण डाळ घालून ही शूपची भाजी बनवत आहे आणि थोडं तेल टाकायचं म्हणजे डाळ शिजण्यासाठी मदत होईल आणि डाळ लवकर शिजेल. आणि डाळमध्ये थोडं हे बघा, आता छान अशी उकळी आली येऊ द्यायची पाण्याला. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ही शूप छान आपण धुवून घेतलेली आहे, ती शूप टाकायची आहे डाळमध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी खूप अशी स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे. आता आपण कुकर लावून घेऊ आणि कुकर लावल्यानंतर स्लो फ्लेमवरती दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे.
दोन शिट्ट्या झाल्यानंतर आता आपल्याला तव्यावरती अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे आणि शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहे, तुम्ही बघू शकता. आता शेंगदाणे भाजल्यानंतर ते एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊ आणि आपल्याला आता प्लेटमध्ये शेंगदाणे काढल्यानंतर आता इथे आता आपल्याला भाजायच्या आहे मिरच्या. ह्या हिरव्या मिरच्या मी सात ते आठ घेतलेल्या आहेत. तर तुम्ही जर फिकं खात असाल तर थोडं कमी घ्या, पण हे खूप परफेक्ट माप आहे. तीन ते चार जणांसाठी आपण ही भाजी बनवत आहे. तर आता अशा प्रकारे आपण इथे मस्तपैकी मिरच्या भाजून घेतल्या आणि त्यांना आता काढून घेऊ. इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या आपण आता मसाल्यामध्ये घेतलेल्या आहेत. म्हणजे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसणाच्या पाकळ्या. आणि हा आहे धना पावडर, एक चमचा धना पावडर घ्यायची आणि आता हे सर्व मसाला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी इथे मिक्सरमध्ये आधी कोरडंच वाटलं होतं, आता त्याच्यात थोडं असं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक असा मसाला आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचा आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार तेल घ्यायचं आहे. मी इथे दोन तीन ते दोन तीन पड्या तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर कमी तेल आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता. आणि जिरं मोहरी टाकलेलं आहे तेल तापल्यावरती छान असं. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर इथे आपण जो बारीक मसाला केलेला आहे तो टाकून घेऊ आणि मसाला मस्तपैकी स्लो फ्लेमवरती असा तेल तापल्याच्या नंतर होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याला छान असं तेल सुटेल आणि तो खाली लागणार नाही, याची काळजी घ्यायची. आणि आता त्याला मसाल्याला हलवतच राहायचं आहे आणि चवीनुसार इथे आपण टाकून घेऊ मीठ. इथे मी साधारण एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि अर्धा चमचा आहे हळद. आपल्याला कलर येईल तशी हळद टाकायची आहे आणि तेल आपण मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे किती छान असा मसाला आपला भाजला गेलेला आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं असं पाणी टाकायचं आणि त्याला म पातेल्यामध्ये आणि मसाला हलवून घ्यायचा, म्हणजे जे आपला मसाला मिक्सरच्या भांड्याला लागलेला असतो तो पण सुद्धा निघून जातो. आणि हे बघा किती छान असं सुंदर असं तेल सुटलेलं आहे. थोडा वेळ झाकण ठेवून देऊ आपण आणि थोडा वेळ झाकण ठेवल्यानंतर आपण झाकण उघडून बघितलं तर आपला मसाला पूर्ण असा तळला गेलेला आहे आणि छान सुगंधही येत आहे. हे बघा किती छान शिजत आहे मसाला, तो तयार झालेला आहे. तर आपला हा मसाला आता आपण त्याच्यामध्ये ही जी डाळ आणि शूप आहे कुकरमध्ये आपण जी केलेली होती ती ती टाकून घेऊ. मसाल्यामध्ये आपण डाळ घालून ही शेपूची भाजी बनवत आहे. खूप अशी स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे ही भाजी. आता कुकरला ही भाजी थोडी कुकरमध्येच राहिलेली आहे, त्याच्यामध्येच आता आपण पाणी टाकून घेऊ, म्हणजे बाबा असं कुकरमधली जी भाजी आहे ती निघेल. तर हे बघा, आपल्याला जेवढी पातळ पाहिजे असेल की घट्ट पाहिजे असेल त्या प्रकारे आपल्याला पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर किती आता हे बघा, आपण अशा प्रकारे आपली ही भाजी तयार होत आहे. तर तिला आता थोडी उकळी येईपर्यंत थोडा वेळ झाकून ठेवून द्यायचं. आणि ही बघा आता मंद म्हणजे स्लो फ्लेमवरती आता हे बघा आता छान असं तिला उकळी आलेली आहे आणि आपली भाजी तयारच आहे. ही भाजी भाजी पोळीसोबत आणि भाकरीसोबत खूप अशी स्वादिष्ट लागते. मस्तपैकी तयार झालेली आहे आपली शेपूची भाजी.